एका वर्षाचे डिप्लोमा कोर्सेस आपल्या घराजवळ स्थानिक पातळीवर स्थिर परवडणारे मार्ग देतात वायसीएमचे अधिकृत जवळच गेल्या बत्तीस वर्षापासून विद्यार्थ्यांसाठी सक्रियपणे कार्यरत आहे बाहेरगावी असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी युट्यूबच्या माध्यमातून लेक्चर ची विशेष सुविधा केलेली आहे नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मागील व्हिडिओमध्ये मा आपण वाय सी एम चा डिप्लोमा इन इलेक्ट्रिशियन हा कोर्स विद्यार्थ्यांसाठी कसा लाभदायक ठरू शकतो हे बघितलेला आहे हा कोर्स करून विद्यार्थी स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात इलेक्ट्रिकल लायसन्स मिळवता येते विद्यार्थ्यांना नोकरीमध्ये बढत मिळवण्यास मदत होते जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला नसेल तर स्क्रीनवरील आय बटनवर क्लिक करून बघू शकता तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम क्षेत्रात प्रचंड मागणी असलेला व नावाजलेला वाय सी एम यू मधील डिप्लोमा फॉर सिव्हिल सुपरवायझर या कोर्सविषयी डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत तर विद्यार्थी मित्रांनो दहावी किंवा बारावी नंतर बांधकाम क्षेत्रात करिअर करण्यासाठी अनेक कोर्सेस उपलब्ध आहेत परंतु योग्य कोर्सेस निवडणे तुमच्यासाठी महत्वाचे आहे आताच्या जगात फास्ट ग्रोईंग रिअल इस्टेट कंपनीमध्ये जर तुम्हाला करिअर करायचं असेल तर बरेच कोर्सेस आहेत यापैकीच एक बीटेक इंजिनिअरिंग ह्या कोर्सला चार वर्षे लागतात प्रवेशासाठी उच्च गुण लागतात आणि फी देखील जास्त असते शिवाय बीटेक नंतर नोकरीच्या संधी अनेकदा घरापासून दूर असतात यालाच एक उत्कृष्ट पर्याय म्हणजे YCMU यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक YCMU चे एका वर्षाचे डिप्लोमा कोर्सेस आपल्या घराजवळ स्थानिक पातळीवर स्थिर करिअर साठी जलद अधिक परवडणारे मार्ग देतात हा कोर्स पूर्ण झाल्यावर रिअल इस्टेट कंपनी मध्ये साइट सुपरवायझर म्हणून काम करण्याची संधी आपल्याला मिळते हा कोर्स आमच्या माजी विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर लायसन्स मिळवण्यासाठी सहाय्यक ठरला आहे आमच्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी ग्रामपंचायत स्तरावर दहा लाखापर्यंतच्या रस्ते बांधकाम टेंडर मिळवण्यास यश मिळवले आहे स्थानिक पातळीवर काम मिळवण्यासाठी हा कोर्स उपयुक्त ठरतो वायसीएमयू यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठचे हे सर्व जॉब ओरिएंटेड डिप्लोमा कोर्सेस केवळ सिंधुदुर्ग के जिल्ह्यातील आपल्या जवळच्या शहरात म्हणजेच सावंतवाडी येथे उपलब्ध आहेत वायसीएमचे अधिकृत अभ्यास केंद्र साहेब रिसर्च सेंटर मेन बस स्टँड जवळच गेल्या बत्तीस वर्षापासून विद्यार्थ्यांसाठी सक्रियपणे कार्यरत आहे हे सर्व डिप्लोमा कोर्सेस यूजीसी अप्रुव्ह व गव्हर्नमेंट मान्यता प्राप्त देखील आहे यापैकी एक डिप्लोमा कोर्स म्हणजेच डिप्लोमा फॉर सिव्हिल प्रकार ह्या कोर्समध्ये अंदाज कसा घ्यावा साइट वर मटेरियलचा हिशोब कसा ठेवावा तसेच ड्रॉइंग एस्टिमेशन अशा अनेक गोष्टी शिकवल्या जातात डिप्लोमा फॉर सिव्हिल सुपरवायझर हा कोर्स पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये केवळ सावंतवाडी मधील साहेब रिसर्च सेंटर येथे राबवला जातो कोल्हापूर मुंबई पुणे अशा बऱ्याच ठिकाणाहून विद्यार्थी साहेब रिसर्च सेंटरमधून हा डिप्लोमा कोर्स करतात ह्या केंद्रातून आतापर्यंत लाखो विद्यार्थ्यांना नोकऱ्या रोजगार मिळून दिला आहे साहेब रिसर्च सेंटरमध्ये सर्व अभ्यासक्रम शिकवण्याची एक अनोखी पद्धत आहे शिकवणीसाठी अनेक पद्धती वापरल्या जातात ज्या समजण्यास सोप्या व फायदेशीर ठरतात असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लेक्चर ची विशेष सुविधा केलेली आहे अनुभवी प्राध्यापकांकडून दर रविवारी लेक्चर्स व प्रॅक्टिकल्स ठेवले जातात तसेच साईट विजिट द्वारे विद्यार्थ्यांच्या प्रॅक्टिकल वर भर दिला जातो चला तर या कोर्सची पात्रता आपण जाणून घेऊया जर आपण दहावी पास असाल तर आपल्याला या कोर्स साठी प्रवेश घेता येईल ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना या कोर्सचा फायदा व्हावा व ते रोजगार मिळवण्यासाठी सक्षम व्हावेत यासाठी या, या कोर्सची फी अत्यंत माफक अशी ठेवण्यात आलेली आहे तसेच ही फी इन्स्टॉलमेंट म्हणजेच हप्त्याने सुद्धा पेड करता येईल तुम्हाला जर डिप्लोमा फॉर सिव्हिल सुपरवायझर या क्षेत्रामध्ये करिअर करायचे असेल तर तुमच्यासाठी ही उत्कृष्ट संधी आहे तर वाट कसली बघताय आपले भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आलेल्या या संधीचा लाभ घ्या डिप्लोमा फॉर सिव्हिल सुपरवायझर या कोर्स विषयी विस्तृत स्वरूपाची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेलीच आहे तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा तर पुढील व्हिडिओ मध्ये आपण वाय मधील डिप्लोमा इन पॅशन असिस्टंट या कोर्स बद्दल माहिती बघणार आहोत तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या साहेब रिसर्च सेंटरच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका पुढील व्हिडिओ मध्ये भेटूया तोपर्यंत शिकत रहा पुढे जात रहा थँक्यू